नमस्कार. आत्ताच गिरीश महाजन साहेबांची बाईट पाहिली आणि मग राहवलं नाही. तर गिरीश महाजन साहेबांचं असं म्हणणं आहे की नाशिकमध्ये जो कुंभमेळा होणार आहे तर त्या कुंभमेळ्यासाठी दहा वर्ष बारा वर्षापूर्वीची जुनी रोपटी, आता दहा वर्ष बारा वर्षापूर्वीची रोपटी आहे असं गिरीश महाजन साहेबांचं म्हणणं आहे. तर ती रोपटीच या ठिकाणी आता आम्ही फक्त तोडणार आहोत. पूर्वी खूप सारी झाडं तोडणार होते, परंतु आता काही चौदाशे पंधराशे जी दहा बारा वर्षापूर्वीची रोपटी रोपटी बरं का, ती रोपटीच फक्त या ठिकाणी आम्ही तोडणार आहोत आणि तिथं कुंभमेळ्यासाठीची साधूंची ती व्यवस्था या ठिकाणी करणार आहोत. तर सर्वप्रथम मी सर्वांना सांगू इच्छितो, मी सुद्धा हिंदू धर्माला मानणार आहे, त्यामुळं कुंभमेळा शंभर टक्के या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये व्हायला पाहिजे, त्याची जय्यत तयारीसुद्धा झाली पाहिजे आणि त्याचं यजमानपद आपल्या महाराष्ट्राला आहे, आपल्या नाशिककरांना आहे, त्यामुळे निश्चितच आपलं कर्तव्य आहे ते येणारे जे साधू संत आहेत त्यांची व्यवस्था ही शंभर टक्के झाली पाहिजे, हे सर राज्य सरकारचं कर्तव्य आहे. परंतु मला सांगा, जे साधू संत येणार आहेत, महात्मे आहेत ते खूप मोठे, त्यांना तरी वृक्ष म्हणजे एक जीव आहे, एका जीवाला संपवून त्या ठिकाणी त्यांना तरी तिथं राहावंसं वाटणार आहे का? मला हा प्रश्न आहे गिरीश महाजन साहेब, तुम्हाला खास करून तुम्ही कमीत कमी त्या साधू संतांना तरी ॲटलिस्ट विचारलंय का की तुमच्या राहण्याची व्यवस्था ज्या ठिकाणी आम्ही करत आहोत त्या ठिकाणची आम्ही झाडं तोडून या ठिकाणी तुमची व्यवस्था करत आहोत, तर निश्चितच ते साधू संतांना सुद्धा या ठिकाणी पटणारं नाहीये, हे सुद्धा शंभर टक्के तितकीच खरी गोष्ट आहे. तर गिरीश महाजन साहेबांचं म्हणणं आहे की दहा बारा वर्षापूर्वीची जी रोपटी आहे ती रोपटीच आता फक्त या ठिकाणी आम्ही तोडणार आहोत. तर मा आणि त्याच्या बदल्यात त्यांनी असं सांगतायत की आम्ही पंधरा हजार नवीन झाडं या ठिकाणी लावतोय. तर आता नवीन झाडं लावताना ते असं सांगतायत की जसं या महाराष्ट्राच्या जनतेवरती उपकार करतायत आणि ती झाडं ते स्वतःच्या घरच्या खर्च घरच्या खिशातल्या पैशातनं या ठिकाणी टाकतायत. म्हणजे ते पैशाचा आहे ना पंधरा हजार झाडांचा खर्च तो स्वतः जणू काय ते स्वतःच्या घरातून करतायत, अशा पद्धतीच्या ठिकाणी भूमिका मांडतायत. तर महाजन साहेबांना विनंती आहे, साहेब मला सांगा, नाशिककर असतील, महाराष्ट्रातले नागरिक असतील किंवा वृक्षावरती प्रेम करणारे तमाम महाराष्ट्रातले नाही तर भारतातले सुद्धा नागरिक असतील, ते सगळेजण जर म्हणत असतील की कृपया आपण झाडं तोडू नका, रोपटी सुद्धा तुमच्या डेफिनेशननुसार ती चौदा पंधरा वर्षापूर् वर्षापूर्वीची जी म्हणजे दहा बारा वर्षापूर्वीची जी रोपटी आहे ती रोपटी सुद्धा तोडू नका, ही महाराष्ट्रातली प्रत्येक जनतेची भावना आहे, या वृक्षावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीची भावना आहे, ही नाशिककरांची भावना आहे. मग तुम्ही या सगळ्या लोकांच्या भावनांचा विचार का करत नाही आहेत? आपण अन्य ठिकाणी सुद्धा त्यांची व्यवस्था करू शकता ना. आपण एवढं महाराष्ट्र एक वेल डेव्हलप राज्य आहे, या राज आपण एक प्रगतशील राज राज्य आपलं महाराष्ट्र राज्य आहे, मग आपण दुसऱ्या ठिकाणी सुद्धा त्यांची व्यवस्था करू शकतो ना.
किंवा आहे त्याच ठिकाणी आपण एवढं तंत्रज्ञान पुढं गेलंय, त्या तंत्रज्ञानाचा वापर करून येणाऱ्या साधू संतांची व्यवस्था आपण त्याच ठिकाणी एकही रोपटं तुमच्या डेफिनेशनमधलं ते रोपटं न तोडता सुद्धा या ठिकाणी करू शकतो. आणि तुम्ही सांगतात पंधरा हजार झाडं नवीन लागणार आहोत, त्याला ड्रिपिंग करणार आहोत, त्याची काळजी घेणार आहोत, त्याला व्यवस्थित वाढवणार आहोत. तर साहेब दरवर्षी तेहतीस कोटी वृक्ष या ठिकाणी आपल्याच योजनेखाली लागतात, पण त्या तेहतीस कोटी वृक्षामधले तेहतीस वृक्ष सुद्धा या ठिकाणी दिसत नाही आहेत. मग आम्ही तरी जनतेने तुमच्या त्या पंधरा हजार झाडावर भरोसा ठेवायचा कसा? कारण की दरवर्षी जून महिन्यामध्ये योजना निघते तेहतीस कोटी व तेहतीस कोटी वृक्ष लागवडीची, परंतु ती वृक्ष पुन्हा कधी दिसतच नाहीत. जूनमध्ये जी लागताना दिसतात तर ती जुलै ऑगस्टमध्ये सुद्धा या ठिकाणी दिसत नाहीत. मग याच महाराष्ट्रातल्या जनतेनं जर त्या तेहतीस कोटी वृक्षावरती या ठिकाणी भरोसा नसेल तर त्या तुमच्या पंधरा हजार वृक्षावरती भरोसा ठेवायचा तरी का? आणि तुम्हाला माहिती आहे साहेब, आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा माहिती आहे की जर तुम्ही तिथं वृक्ष तोडली तर उद्या त्याचं काय होणार आहे, ते कोणाच्या घशात जाणार आहे, या सगळ्या गोष्टी या महाराष्ट्राच्या जनतेला आता करायला लाग कळायला लागलेल्या आहेत. सगळे लोक आता सुज्ञ होत चालले आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मला हे म्हणायचं, तुम्ही त्याच मुद्द्यावरती का अटक अटक एवढी महाराष्ट्रातली जनता विरोध करते ना, मग महाराष्ट्रातली जनता विरोध करत असताना सुद्धा आपण त्याच गोष्टीसाठी अट्टास का करतायत? म्हणजे तुम्हाला दाखवून द्यायचंय का आम्ही जे करतो तेच फायनल असतं? असं नसतं महाजन साहेब. या महाराष्ट्रातल्या जनतेचा विचार करा, कारण ते साधू संतांना सुद्धा या ठिकाणी आवडणार नाहीये. एक वेळेस प्लीज तुम्ही त्या साधू संतांना विचारा की तुमच्या राहण्याची व्यवस्था आम्ही ज्या ठिकाणी करत आहोत त्या ठिकाणचे वृक्ष आम्ही आता तुम्ही शिफ्ट करण्याची भाषा करतायत, तर ते सुद्धा शक्य नाही हो महाजन साहेब. तुम्हाला लावायचेत तर पंधरा हजार बिंदास लावा, परंतु तिथलच्या वृक्षाला या ठिकाणी स्पर्श करू नका किंवा त्याला शिफ्टिंग करण्याचा सुद्धा या ठिकाणी विचार करू नका. थोडं या महाराष्ट्रातल्या जनतेचं कधीतरी ऐका साहेब. तुर्तासा थांबतो, धन्यवाद.